वाईट नाही होता काय? हा बाबा, मला वाटलं की तुमच्याकडे सुंदर गायन आहे किंवा काय, मी चांगल्या मनाने मी ती उपमा दिली होती, पण एखाद्या घेता येत नसलं तर त्याका आपलो इलाज नाही. हा बाबा, म्हणजे याचं लॉंग फॉर्म चांगले नाही. हरिभक्त पारायण का ही उपमा दिली, नाही तर दुसऱ्या तिसऱ्यानं सांगितलं सुद्धा असतं हळूच भजी बळवणार. हो हो हो, म्हणजे माझ्या मरणार टेपरवा मला रे बाबा. होय म्हणता माझे दात म्हणता आता सुद्धा दिसतील असे, पण ह्या माणसाचे म्हणतो रात म्हणजे माझे दात मी मेल्यावर दिसणार, म्हणजे मरणार. आणि समजा कावळ्याच्या शापान कधी गाय मरत नाही, पण मेलीच तरी चार भजना करतो म्हणजे शंभर टक्के ती माऊली आमच्या स्वर्गात नेऊन काहीतरी ठेवणार. ताबडतोब इंद्राच्या दरबारात जाणार आणि इंद्रदेवाक विचारणार, देवा अरे काय रे या चार भजना गावात करी होतोय तो माका वर हाणलं, डबल बारी कोणाबरोबर करू? तो व माझो जोडीवालो समरो कदम खाली फिरता पटकन वर घेऊन ये. कारण आपण दुसऱ्याचा चांगला बघणारो माणूस, आपण एकट्यान वर जाऊन उपयोग नाही. जोडीवाला आहे, कदम कदम बढाए जा, खुशी के गीत गाए जा. पण ह्याचा उलटा समजा ह्यो माझ्या सांगण्याप्रमाणे आम्ही दोघजण स्वर्गात गेलो तर ह्यो परत देवाकडेच आहे आणि देवाक सांगा, देवा आमका दोघांना कशा खाल्लं, आमचे बकवाजी खय, म्हणजे त्यांचा बरोबर. थोड्या वेळानं परत जाय, आता बकवाजी आणलं म्हणजे काय मोठेपण केलं, आमचे कोरसवाले खय, परत जाय, कोरसवाले आणलं म्हणून काय केलं, साऊंड सिस्टम वाले नको काय ते काका बिचारे एवढे हे वायरी टाकून हैराण झाले. बरं इतक्या राहून नाही थांबा, तो परत देवाक जाऊन विचारित, देवा आणलं म्हणजे काय आमका सवय हा, आमचा भजन ऐका लोका नको, म्हणजे सगळ्यांचा खाली तळपाट केला, असला नको रे बाबा. आणि थडग्या मगाशी म्हटलं काय घरात आणि आता थडग्या बांधाक सुरुवात कर. पहिलो आधी खड्डो मारते, खड्डो तर त्या खड्ड्यात ये आणि बघ साधारणपणे उंची किती होई ती, आणि उतरान बघ, आणि तुझ्याच जेसीबीन माती वडून घे वरती, मग पुढे थडग्या बांधायचा काय तर मी बघतो, काहीतरी बांधती तो, याची उद्या निर्गत लागली ना तरी बस झाला ह्या ह्या सामानाची. हॅलो, जरा इको कमी करायची जास्त झालं. हॅलो बुवा, काही नाही, भजन करता करता कालच बघा या ठिकाणी दुःख तसं म्हणजे खरोखर काशीराम परब बुवांना चक्रीची साथ त्यांनी केली ती सन्मान्य ठुकरून महाराज चंद्रकांत बुवांना ठुकरून नामदेव ठुकरुल यांचं निधन झालं बघा. आज त्यांचे बंधुराज वगैरे या ठिकाणी आलेले आहेत. खरोखर कालवीचे ते आणि त्यांची आमची गाठभेट सुद्धा बऱ्याच वेळी झाली आहे. मुंबईला वगैरे कार्यक्रम असायचे किंवा इथे आलेलो त्यावेळी सुद्धा. खरोखर भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पण करतोय. कारण बघा त्या जमान्यात बुवा हे आता बक्षीस वगैरे काय नव्हता. हो एखादो माईक खय असलो तर असलो, पण लांबच्या लांब मंडळी असायची. हा असे मांडये बिंडये उलटे घालून त्या टोकार बसलेल्या माणसाक सुद्धा ऐकायला जा व्हाया होता बुवा काय म्हणता तो. ही कॅपॅसिटी होती त्या त्या बुवांची. आता तुझी माझी हा मग किती धडक्या बांधती, तुझी माझी हा काय त्यावेळात ते उकड्या तांदळाची पेज खाय म्हणून आवाज जायला लांब. आम्ही आता कुरकुरी खातो, कुरकुरी खातो म्हणून आमची हाडा कुरकुऱ्यासारखी. आणि मॅगी लॉलीपॉप. हॅलो बाकी सुंदर म्हणजे बुवा बघ दुसरी उपमा दिली वांडराची. वांडर म्हटल्यानंतर आपलं पूर्वज नाव ती या माणसाक नको झाली. म्हणता मी हनुमान आहे, हनुमान माझ्या पाया पड आणि गदा खाया रे, गदा खाई ठेवलेलं आणि तू खयच्या युगातलो मारुती शोधतो. हनुमान म्हणता गदेशिवाय फिरणारो हनुमान कोणी बघलो कधी? हॅलो हॅलो थोडं कमी ठेवला तरी चालेल. हॅलो हे लाल वायरचा बघा बास वाढलाय.